मला
तर
गाईज गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त आणि मस्त असेल. तर बरेच दिवस झाले आपलं डेली व्लॉग नाही आले, तर चला म्हटलं आजपासून आपलं डेली व्लॉग टाकावं. आणि परत आज आता मध्ये व्लॉगिंग नाही सुरू होतं डेली, त्यामुळे तुम्हाला पण अपडेट नाही मिळाला की आम्ही कुठे चाललो आहे, काय चाललो आहे वगैरे. तर आज आम्ही चाललो आहे घरी गावाला. तर त्याचं कारण की खूप बोर होऊन राहिलं होतं बऱ्याच दिवसापासून आणि घरी जायची खूप इच्छा होऊन राहिली होती. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे हिवाळ्यामध्ये गावाकडे खूप मज्जा असते, मस्तपैकी तुरीच्या शेंगा शेतात मजा असते खूप. आता बऱ्याच दिवसानंतर चान्स आला गावाला जायचा. तर आज गौरवला सुट्टी आहे आणि एवढ्यात गौरवची शिफ्ट चेंज झालेली होती, त्यामुळे पण व्लॉग नाही बनला. आणि मेन म्हणजे त्याची शिफ्ट दिवसाची असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो मला, कारण असं नाईट शिफ्ट असली की भरपूर वेळ मिळतो व्लॉग बनवायला. अदरवाईज व्लॉग जरा बनवू नाही शकत मी, कारण नुसतं तो घरातला व्लॉग बनवला की तुम्ही पण बोलता की काही वेगळं टाक, तर बोर होता तुम्ही लोकं. बाहेरचं टाकलं तर थोडं म्हणजे असं वाटतं की नाही, तुम्हाला पण इंटरेस्ट येतं व्लॉग बघायला. सो म्हटलं चला या दोन रूममधलं टाकून टाकून बोर झाली मी पण. मला पण विषय होता की बाहेर नाही जात तर कंटेंट पण नाही आहे माझ्याकडे सध्याच. तर कंटेंट भरपूर असतो पण नुसतं दोन रूममधले कंटेंट पण तुम्हाला बोर होतात. सो म्हणून मग मी आणि सोबत सोबत आता मी कुकिंगचे पण शॉर्ट ॲड केलेले आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघा गाईज. आणि मला भरपूरदा असं म्हटलं होतं की कुकिंगचे पण टाक, तर त्यामुळेच मी कुकिंगचे पण ॲड केले आपल्या चॅनलवर. आणि सोबत सोबत मी मेकअपचे पण टाकणार, तर एक टाकलेला आहे मी मेकअपचा, तर नसेल बघितला तर बघा गाईज. आणि त्याचबरोबर आता गावाला जायचं म्हटलं की सगळं व्यवस्थित टापटूप करून जावं लागतं रूममधलं. जसं की फॉर एक्झाम्पल टी व्ही साफ म्हणजे टी व्ही झाकून जावं लागतं, कारण तुम्हाला माहिती आहे की लास्ट व्लॉग बघितलं असेल तुम्ही किती धूळ येते रूममध्ये आणि पूर्ण दरवाजाच्या खालून पूर्ण धूळ येते आतमध्ये. टाईल्सवरच एवढा धूळ असतो ना की भयंकर, कारण वर रूम असली त्यामुळे सगळा धूळ आतमध्ये येतो. तर टी व्हीला वगैरे प्रॉपर बेडशीटनी झाकून वगैरे जावं लागतं, बेडशीट झाकून जातो आम्ही. आणि सो फायनली पॅकिंग झालेली आहे. एक बॅग घेणार, जास्त कपडे नाही घेणार आहे, कारण बाईकवर माहिती आहे किती थंड होऊन जाते माणूस. म्हणजे बाईकवर हे बघा ब्रश झाला आणि थंडी खरंच खूप खतरनाक थंडी वाटते ना बघा.
खतरनाक थंडी आहे, भयंकर. सगळीकडे चांगली भयंकर थंडी आहे. स्वेटर घालून काही कामाचं नाही मला.
तर काहीच कामच नाही. सो गाईज मी माझं घरचं स्वेटर घातलेलं आहे, माझ्याकडे स्वेटर आहे. तर गाईज पॅकिंग मी आता फक्त एक बॅग घेणार, त्याचं कारण की तुम्हाला माहिती आहे बाईकवर जावं लागतं आणि आम्ही बाईकनीच चाललो आहे यावेळेस पण, कारण बाईक यासाठी न्यावं लागतं कारण तिकडे गेलं की बाईकचं खूप काम पडतं आणि मग आम्हाला शेतात वगैरे जावं लागतं, परत पुलगावला पण चक्कर मारावं लागतो, त्यामुळे बाईकची गरज पडते. नाहीतर आम्हाला ट्रेननी सरळ गेलं की सरळ यावं लागतं. त्यामुळे मग
म्हणून घोडासोबत पाहिजे.
पॅकिंग जरा कमी घेतली आहे.
ए घोडे, हे कुठे याचं कॅप कुठे
कॅप त्याच्यामध्येच आहे ड्रॉवरमध्ये, दोन्ही याला लावा. आणि सोबत सोबत किचनची पण थोडी साफसफाई करायची आहे. थोडा सांबार होता तर तो पण घरी घेऊन जायचा आहे. आणि आणखी काय आहे ते टमाटर वगैरे काढून दे ना मला.
देतो काढून.
आता घेऊन घेते, म्हणजे पूर्ण पॅक करून घेते, कारण मग विसरलं की राहून जातं मग इकडेच. आणि मग फ्रीज खूप खराब होतो गाईज, तुम्हाला तर लास्ट टाइम माहिती आहे.
नमस्कार मंडळी, का म्हणता काहीच, खूप दिवस झाले भेटलो नाही आपण, काऊन थंडी जास्त आहे
पकड ना माझा हात पकडला दोन मिनिटं. मुंग्या आल्या मला, मुंग्या आल्या मला.
तर
ब्लास्ट भूकंप आला.
पाहिजे वाटते
आ
घे ना, बेकार थंडी आहे.
तिथे ना ते आणतात ते भूकंप. म्हणजे खरंच ना लिटरली सांगू नाही शकत, इतकं भयंकर वाटत आहे ना.
तर
आम्हीच तर बाहेर निघणार ना, म्हणजे समजा जायला निघणार ना, तर आम्ही ठरवलं की दुपारी निघायचं, म्हणजेच ऊन असेल तेव्हा, कारण एवढ्या सकाळी आणि तेव्हा थोडं ऊन राहते ना, तर काही तेवढं वाटत नाही.
बारा वाजता थंडी लागते माहिती आहे का, बारा वाजता थंडी लागते, ऊन राहते काही नाही तर थंडी लागते.
गाडीवर वाटते थंडी, मान्य आहे, बट ऊन असल्यामुळे तेवढं नाही वाटत. पण आता तू निघ सकाळी, कसं वाटते तर माहिती आहे का तुला, पूर्ण गोठल्यासारखं वाटेल.
चला चाय पी, कोण कोण पिएगा, आओ चाय पीने.
नाही.
दूध थोडंसं आहे, येऊ नका सध्या, बाहेर टपरीवर पिऊन आम्ही पिऊन घेऊ टपरी.
गाईज तर सगळे कामं करून निघायचं आहे, तर पटापट कामं करते आणि पुढे बोलते गाईज. सो ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग
One hour later.
बघू शकता सूर्य किती छान निघालेला आहे. जाम थंडी वाटत आहे गाईज. आणि तुम्हाला तर माहिती आहे गावाकडे खूप मज्जा येते. त्याचं कारण ना की मस्तपैकी शेकोटी वगैरे करतात आणि खरंच खूप मजा येते. गौरवला चहा बनवायची ड्युटी दिलेली आहे आणि गौरव चहा बनवत आहे. सो बाहेर आहे मस्त सनसनी थंडी आहे. गार्डन काय क्लीन करत आहे लोक, मस्त वाटत.
गार्डन क्लीन करून
काहीच तुम्हाला दाखवते मी, हे जे बाजूचं गार्डन होतं इथे एवढा कचरा होता ना लास्ट टाइम, आता कॉर्पोरेशनवाल्यांनी मस्तपैकी क्लीन केलेलं आहे आणि खरंच मस्त वाटते. तुम्हाला दाखवते. हे बघू शकता पूर्ण गार्डन असं मस्त क्लीन झालेलं आहे, सगळा कचरा जमा केलेला आहे आणि इकडे सगळे उचलून राहिले आहे. चला मग मी आता करते तयारी. आणि तर या काहीच चहा आणि ब्रेड खायला गौरवने बनवला चहा. चहा गौरव खरंच खूप टेस्टी बनवतो आणि कधी आले तर गौरवच्या हातचा चहा टेस्ट करायला मिळेल तर नक्की या.
आणि हा पंजाबी टोस्ट लाजवाब.
एक नंबर.
म्हणजे गौरव ना टोस्ट आणण्यामध्ये एवढा माहीर आहे, कारण पन्नास ब्रेडचे पॅकेट्स बघूनच आणतो गौरव, कारण त्याला पाहिजे ते करपलेले आहे. <laughs> आम्ही दोघे करपले.
आहे आहे
जिमवर.
A few inches later.
<laughs> Actually काय झालं, मी कॅमेरा ऑन केला, मग मला काय वाटलं कॅमेरा ऑन झाला म्हणून मी बोलायला सुरुवात केली. तर हां, आज गौरव गेला होता करायला.
कटिंग केली काय
बियर्ड केली का?
मग
घेता नको.
मायला तेरा तो गेम बजाना पडेगा.
नाही, पण बियर्ड युनिक आहे गौरवकडे. I am proud of you my man.
घे, याला नको पाडू.
चला तर मग काहीच मी आता आंघोळ झाली, सगळे कामं झाले, झाडू पोछा आणि मस्तपैकी आज पूजा केली आणि पूजा झाली आणि गौरव साहेबांना भूक लागली आहे, तर गौरव बोलला की घरून काहीतरी खाऊन जाऊ. काय बनवू म्हटले इन्स्टंट, तर मग विचार आला की पराठा, आलू पराठा गौरवला आवडला होता, लास्ट टाइम बनवला होता मी, तर पराठा वगैरे बनवते आणि मग तयारी वगैरे करणार.
तर मंडळी आज जातो आम्ही गावाला. इकडं फालतू की बँड वँड चालू आहे, लग्न वग्न चालू आहे इकडं. मॅडम नाराज आहेत जरा. हां हां अच्छा.
बड़ा हरामी हो बेटा।
तर आता बनवले पराठे आलूचे. आलूचे पराठे बनवून रेडी. एक डोळा मोठा झाला याचा, बेर काय.
बापरे, थंडी एवढी वाटत आहे, साडेबारा वाजले अजूनपर्यंत आम्ही निघायचंच आहे रूमवरून. एवढी थंडी वाटत आहे की भयंकर, हात असे थंड होऊन गेले, कपडे वगैरे धुतले तर बापरे.
लय भयंकर थंडी आहे राव. एक वाजून झाला, स्वेटशर्ट घातला मी आणि नागपुरात बम थंडी पडली आहे भयंकर. शिकू नाही काम, आभाळ नाही, अफाम ऊन पडली आहे, पण तरी लय थंडी पडली आहे. चलो कचऱ्याला आला वाटते, टाकून देतो. चला नंतर बोलतो, निघतो थोड्या वेळात.
गौरव गौरव बऱ्याच वेळचा वेट करून राहिला होता की कचरेवाला येईन आणि कचरा टाकणार, तर फायनली कचरेवाला आला. कचरेवाला नाही तेव्हा ना सेकंदही नाही थांबत, आणि आज इतका थांबत थांबत येऊन राहिला आहे, तो शिव्या देऊन राहिला होता की आता आज जायचं आहे तर आज लवकर नाही येत आहे म्हणून. आणि आता आमच्या तयाऱ्या वगैरे झाल्या, बॅग वॅग पॅक झाल्या आणि आता आम्ही निघतोय गाईज. फेकला, आजच जास्त उशीर आला तो.
हां
तुझं हेल्मेट क्लीन करायचं आहे,
काहून
तुझं हेल्मेट क्लीन करायचं आहे. काऊन म्हणजे धूळ किती आहे त्याच्यावर, तो तसंच घालणार आहे का तू? काही प्रश्न करतो. अरे लॉक लावला का तू इथे? गौरवनी ना गेटला लॉक लावून दिला. किती बदमाशी आहे. स्लीपर घ्यायची आहे का तुला?
कशाला?
असू दे ना, नाही ना मग तो शूज तो ओपनवालाच घेते ना, लेसवाला नाही घेत ना?
नाही ना, हो मग थंडी आहे. पण माहिती का आता काय, मी आता
तिकडून पुसायला आणावं लागेल, पकड हे.
हेल्मेट हो दे पुसून टाकतो. नाही कोरड्यानेच पुसतो, ओल्याने काही.
ही टी शर्ट कोरडी आहे, तर तू टी शर्ट घे ना, कोरडी आहे ना.
टी शर्ट तर खूपच चांगली आहे ग बाई.
मग काय देऊ?
हा तुझा पॅन्ट घेऊ का?
हा घे माझा पॅन्ट.
पोट्टी एक नंबरची टाइमपास करते.
पांढरी दिसतो मी.
बापा रे, लवकर होय लवकर हो. तर निघतो आम्ही आता, खसकतो आता इथून लवकर.
उभे शॉट घे,
हां
नंतर घेऊ का उभे?
हो नंतर येशील. आत्ताच झालं चालू याचं कुचकुच काचकूच झालं चालू. आता तरी ऊन कमी झाली आहे. आता रोडवर बाईकवर बम अंग कुचकुच करून मी सांगतो ना. तर मी झालं रेडी.
करतो.
म्हणून आलो संत्र घ्यायला. नागपूरची स्पेशल संत्री. तर बघू शकता किती मोठे मोठे आहे.
तर पोट्टीले संत्र दिसले, तर या पोट्टीनं थांबवलं, मला संत्र घ्यायचे आहे म्हणून. म्हटलं घे संत्र मग. ते मोठे मोठे संत्र आहे नागपुरी ऑरेंज.
One eternity later.
गौरव, काही आठवलं का इथे काय केलं होतं तू? म्हणजे म्हणजे आम्ही एवढं मूर्ख आहे की माहिती आहे का, लास्ट टाइम गाईज एक व्लॉग होता तो, लास्ट टाइम आम्ही आलो होतो दिवाळीच्या वेळेस, तेव्हा गौरवनी केलं होतं कांड. तर गौरवनी कांड असं केलं की ही जी बॅग होती तिच्यामध्ये लॅपटॉप होता
दिला ठेवून तिकडं घरी.
आणि असं करतो म्हणजे कप म्हणजे बाहेर गावाला जायचं आहे आणि बॅग घरी विसरतो, हा एक मूर्ख. आणि आम्ही इथनं परत परत रिटर्न नागपूरला गेलो आहे ना.
एकच झाला त्याला.
सो फायनली माझे भज्जे आले आहे आणि गौरवनी काय बोलवलंय, हात नाही लगाना, don't touch माय भजे. तुला खायची किती क्रिस्पी राहते, तुला खायची होती तर मग तू काय कशाला समोसा बोलवला? गौरवला समोसा पाहिजे होता. गाईज इथे जर आले ना तर भजे टेस्ट करा, खूपच टेस्टी भजे राहते, एकदम क्रिस्पी आणि मस्त भजे आहे.
हम्म
कढी पण टेस्टी आहे,
धन्यवाद. खा मस्त भजे खा अजून.
टेस्टी.
मेरा आ गया इधर.
सूर्य त्या साईडने गेला आणि इकडे पूल आहे तर पूर्ण थंड थंड सावली सावली झाली. जाता जाता बोरं सापडून गेले आणि आम्ही या झाडाजवळ नेहमी थांबतो कारण आम्ही इकडे असलो म्हणजे आम्ही बोरं उचलतो. गौरव म्हणजे डोक्याला लागेल. आईने जमा करून ठेवले आहे म्हणते गौरव, आईने जमा करून ठेवलेले आहे. सापडलं मला. <laughs> चल जास्त नको उचलू. बोरं जमा केले.
चांगलं आहे.
<laughs> किती बोरं लागले या झाडाला माहिती आहे? आपण आठवते तुला मागच्या दिवसात आम्ही इकडे होतो गावाकडे, तर आम्ही याच झाडाचे बोरं खूप तोडायचो. हे बघा.
A few moments later.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो घरी आणि आता वाजले सहा. आम्ही अर्धा तास झालो आहे, म्हणजे अर्धा तास झाला, अर्धा तास आधी पोहोचलो. तर गौरव वॉशरूमला गेला होता, गौरवला खूप जोरात लागली होती, फायरिंग करायला गेला होता गौरव.
भयंकर थंडी पडली.
आणि खरंच सांगते ना, गाडीवर थंडी एवढी भयंकर होती की बापरे. गाईज खूप थंडी होती आणि आता मस्त गरम गरम चहा पिलो. गौरव आता पित आहे. आणि ही ही कॅप नवीन दिसत आहे कारण ही कॅप इकडेच राहिलेली होती. तर कान पूर्ण झाकले की ऑब्विस आहे ना गरम वाटेल ना. आणि मेन म्हणजे घरातच गरम वाटत आहे, या रूममध्ये खूप जास्त गरम वाटत आहे माहिती आहे.
एवढी थंडी लागून राहिली.
असं आहे. आणि असा होता आजचा व्लॉग. सो फायनली गावाकडे आलो आहे आणि आता गावाकडले एन्जॉयवाले डेज तुम्हाला बघायला मिळेल आपल्या व्लॉग थ्रू. तर चॅनलवर कंटिन्यू राहा आणि व्लॉग पण कंटिन्यू बघा गाईज. सोबत सोबत इकडले पण जरा नवीन नवीन रेसिपी टाकणार मी. तर नवीन नवीन अपडेटसाठी आणि डेली अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करा, म्हणजे नसेल केली तर. आणि परत शॉर्ट्स पण ॲड करत असते मी आपल्या चॅनलवर. तर लवकरच आपले वन के कंप्लीट होणार आहे फायनली. मला असं वाटते न्यू इयर आणि वन केचं सेलिब्रेशन सोबत होणार गौरव.
हम्म.
<laughs> आणि आणि मी मला अजूनही आठवते, तुम्ही जर नसेल बघितलं तर बघा पहिला ब्लॉग, तेव्हा मी बोलली होती, तेव्हा मी पहिल्याच ब्लॉगमध्ये नाही, अशा स्टार्टिंगच्या भरपूर ब्लॉगमध्ये बोलली होती की माझी फक्त एवढंच आहे की मी या म्हणजे या वर्षामध्ये वन के सबस्क्रायबर जरी कंप्लीट करू शकली तरी माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट राहणार.
झालं.
तर फायनली आपण वन केच्या बिलकुल एकदम जवळ आहे. तर वाटत आहे की न्यू इयर आणि वन के सोबतच सेलिब्रेशन होणार आहे सगळं. सो आणि नवीन वर्ष हे आपलं सेलिब्रेशनने स्टार्ट होणार आहे, कारण जानेवारीमध्ये खूप काही असे सरप्रायझेस आणि सेलिब्रेशन, थोडं एन्जॉय, थोडं बाहेरचे आउटडोर्स वगैरे राहणार आहे व्लॉग. सो चला मग व्लॉगवर असेच राहा कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला सगळे अपडेट मिळत राहील. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू, पण आता खूप थकलो आहे आणि पुढे पण व्लॉग बघायचे आहे ना चॅनलवर इकडले, तर कंटिन्यू बघा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. So take care, bye bye.